नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांच्या आमदार निधीमधून ब्राइटन वर्ल्ड स्कूल कल्याण पश्चिम येथे कल्याण पश्चिम मधील शाळांना शैक्षणिक साहित्य वितरण समारंभ संपन्न झाला. सदर कार्यक्रमास कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री विश्वनाथ साहेब भोईर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यांच्या हस्ते सदर शाळेत शैक्षणिक साहित्य वितरित करण्यात आले. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांनी शिक्षण संस्था शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. मतदारसंघातील शाळांना आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असे उपस्थितांना आश्वासित आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी केले. सदर कार्यक्रमास आमदार श्री विश्वनाथ साहेब भोईर, शहर प्रमुख रवी पाटील, उपशहर सुनील वायले, सदस्य जवाहर बालभवन नियामक मंडळ मुंबई तथा विधानसभा समन्वयक प्रशांत भांबरे, शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ मुंबईचे सचिव पंकज वीर, सौ वैशाली वीर यांच्यासह कल्याणमधील शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रास्ता सत्य सेवा का तूने चुना, सबको दिल में रखा, सबके दिल की सुना, रखी तूने सदा सब पे रहमत तेरी, सबको अपनाया तू सबको अपना बना. हर बुराई को तूने पराजित किया, खुद पिया है जहर सबको अमृत दिया, दुख लिया खुद पे तू सबके सुख के लिए, सांस जब भी चली देश ही के लिए. जिनका न होता कहीं था गुजारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.